नमस्कार, Pallavi's creationमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण चिकाच्या दुधाशिवाय खरवस कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर काय होतं, शहरामध्ये प्रत्येक ठिकाणी चिकाचं दूध असं मिळेल असंच नाही, तर त्यासाठी ते मी पर्याय म्हणून छान असं खरवस बनवलेलं आहे. तर या पद्धतीने तुम्ही या खरवसाच्या वड्या घरी नक्की ट्राय करा. चवीला म्हटलं तर सेमी खरवस म्हटलं तरी चालेल, पण ओरिजिनल जे दूध असतं त्यासारखी चव लागणार नाही. तर तुम्ही पाहू शकता वड्या आपल्या किती मऊसूत बनलेल्या आहेत. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर तुम्ही वडी जळूनही पाहू शकता, अगदी खरवसाच्या वड्या असतात सेम तशा दिसतात. तर सुरुवातीला इथे मी अडीचशे एम एल दूध घेतलेलं आहे. हे घरचं म्हशीचं दूध आहे, उकळून थंड करून घेतलेलं. तुम्ही गाईचं दूधही घेऊ शकता. आता एक कप दुधासाठी आपल्याला पाऊण कप कस्टर्ड पावडर घ्यायची आहे. कस्टर्ड पावडर नसेल तर तुम्ही ते कॉर्नफ्लॉवरही घेऊ शकता आणि त्यामध्ये थोडासा येलो फूड कलर टाकून घ्यायचा आहे, त्यामुळे कलर खूप छान येतो. आणि आता हे कस्टर्ड पावडर आपल्याला दुधामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. हे पहा, दूध आपल्याला गरम घ्यायचं नाही, थंड दूध घ्यायचं आहे, उकळून घेतलेलं. आणि आता एक कप दुधासाठी मी इथे अर्धा कप साखर घेतलेली आहे. छान असा आपला खरवस गोड तयार होतो, पुरेशी होते अर्धा कप साखर. तुम्हाला जास्त गोड आवडत असल्यास तुम्ही अजूनही घेऊ शकता. आणि आता वरून इथे मी पूर्णपणे ऑप्शनल आहे, दोन चमचे दूध पावडर टाकून घेत आहे. छान मिक्स करून घ्यायची. साखरेऐवजी इथे तुम्ही बारीक किसून असा गुळी यामध्ये टाकू शकता. अर्धा कप दूध पावडर आता छान मिक्स करून घेतलेली आहे. आणि ते आता केक टिनला मी आतून सर्व बाजूनी तेल लावून घेतलेलं आहे. तुम्ही कुकरचा डबाही घेऊ शकता. आणि आता हे दूध आपल्याला डब्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. आणि आता वरून वेलची पूड टाकून घ्यायची आहे, त्यामुळे चव खूप छान येते. हे पहा, सर्व बाजूने अशी पसरून घ्यायची, त्यामुळे वड्या दिसायला खूप छान दिसतात असं. आणि आता कुकरमध्ये हे दूध मी शिजवून घेणार आहे. तर आता कुकरमध्ये असं डबा ठेवायचा आहे आणि वरून झाकण ठेवायचं आहे. त्यामुळे काय होतं, कुकरमध्ये जे पाण्याची वाफ तयार होते ते यामध्ये पडणार नाही, नाहीतर ओलसर होतो आपला खरवस. आणि आता झाकण लावून आपल्याला शिट्टी काढून पंचवीस ते तीस मिनटं मीडियम गॅसवर शिजवून घ्यायचा आहे. दूध जास्त असेल तर वेळ जास्तही लागू शकतो. तर आता पंचवीस मिनटं मी मीडियम गॅसवर दूध छान असं शिजवून घेतलेलं आहे. हे पहा, झाकण काढून पाहूयात आपण. लगेचच आपल्याला असं वड्या कट करायच्या नाही आहेत. अर्धा तास रूम टेम्परेचरवर आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे खरवस. हे पहा, त्याला तुम्ही पाहू शकता. आणि आता आपल्याला चाकूने चेक करायचं आहे. जर थोडंसं असं ओलसर वाटलं तर अजून एकदा आपल्याला कुकरमध्ये ठेवून दहा मिनटं शिजवून घ्यायचं आहे. तर हे पहा, चाकू क्लीन निघत आहे. आणि आता मी एक तासभर फ्रीजमध्ये ठेवून घेतलेला आहे, त्यामुळे असं वड्या व्यवस्थित कटही होतात आणि चवीलाही खूप छान लागतो थंड खरवस.
आणि आता आपण वड्या कट करून घेऊयात. तर हे पहा, अगदी सहज वड्या निघल्या जातात आणि कलरही तुम्ही पाहू शकता. इथे मी कस्टर्ड पावडर टाकलेली होती, त्यामुळे कलर असा पिवळसर आलेला आहे. तुम्ही कॉर्नफ्लॉवर टाकलं तर असं छान असा पांढरा कलरही येतो. त्यामध्ये तुम्हाला आवडत असल्यास कलर टाकू शकता, नाही टाकलं तरी चालेल. आणि हे पाहता सर्व वड्या मी आता काढून घेत आहे. चवीला खूप छान लागतात. खरवसाला पर्याय म्हणून ह्या वड्या तुम्ही नक्की बनवून पहा. तर आता काढून दाखवते तुम्हाला. हे पहा, अगदी अलगद आपल्या वड्या निघत आहेत. जवळून पाहू शकता. डेझर्ट म्हणूनही तुम्ही या वड्या बनवू शकता. लहान मुलं खूप आवडीने खातात. तर या पद्धतीने हा सेमी खरवस तुम्ही घरी एकदा नक्की बनवून पहा आणि तुमच्या चिकाच्या वड्याबरोबर काही आठवणी असतील तर माझ्याबरोबर नक्की शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व आणि कमेंट करायला विसरू नका. तुमचा अनुभव माझ्याबरोबर नक्की शेअर करा. भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत धन्यवाद. माझ्याबरोबर नक्की शेअर करा. भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.